हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सुरमई तवा फ्राय. अतिशय अमेझिंग आणि डिलिशियस अशी रेसिपी आहे आणि एकदम आगला वेगळा मसाला आहे. तर चला मग सुरुवात करूया. 2 चमच मी शेजवान सॉस घेतलेला आहे. यामध्ये 1 चमच हळद, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धना पावडर, चवीनुसार मीठ, यानंतर 1 लिंबू पूर्ण पिळून घेतलेला आहे. थोडंसं पाणी मिक्स करूया आणि थोडंसं 1 पिंच कलर. मसाला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. फिशचा आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण फिश मॅरिनेट करून ठेवूया 10 ते 15 मिनटं. चला मग आता फ्राय करायला सुरुवात करूया. पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने फिश आपल्याला फ्राय करायचे आहे. मीडियम आचवरती, जास्त फास्ट नाही गॅस ठेवायचे आहे. असे दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचे. अतिशय अफलातून आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.